Malegaon बॉम्बस्फोट प्रकरणात विशेष न्यायालयाने सर्व 7 आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. 2008 साली Malegaon मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात भाजपच्या माजी खासदार प्रज्ञा सिंग ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह सर्व आरोपींना न्यायालयाने निर्दोष ठरवलं आहे. या निकालानंतर फडणवीस यांनी काँग्रेसने भगवा दहशतवाद हा शब्द वापरून हिंदू समाजाची बदनामी केल्याचा आरोप केला आणि यासाठी काँग्रेसने जाहीर माफी मागावी अशी मागणी देखील यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी केली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय.
काँग्रेस प्रणित UPA सरकारने हिंदू दहशतवादाचा, भगव्या दहशतवादाचा जो खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याकरता हिंदू आतंकवाद आहे, भगवा आतंकवाद आहे अशा प्रकारचा जो प्रचार आणि प्रसार केला होता तो आज किती खोटा होता हे उघड झालेलं आहे. ज्या प्रकारे षडयंत्र रचून भगवा आतंकवाद दाखवण्याचा काँग्रेसने आणि UPAने प्रयत्न केला होता हे कोर्टाने पुराव्यादिशी आज सांगितलेलं आहे. खरं म्हणजे ज्यांच्यावर त्यांनी कारवाई केली त्यांची तर त्यांनी माफी मागितलीच पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण हिंदू समाजाची काँग्रेसने माफी मागितली पाहिजे. ज्या प्रकारे भगवा आतंकवाद आणि हिंदू आतंकवाद म्हणून संपूर्ण हिंदू समाजाला आतंकवादी दाखवण्याचा प्रयत्न या देशामध्ये त्यांनी केला त्याबद्दल काँग्रेसने जाहीरपणे माफी मागितली पाहिजे.
NGTV Marathi news channel आपल्याला या प्रकरणातील पुढील घडामोडींसह सर्व अपडेट्स देत राहील. त्यासाठी NGTV Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.